रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांची मोदी सरकारमध्ये केंद्रीय मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल डोंबिवलीत रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी जल्लोष केला. पूर्वेकडील महामानव डॉक्टर बाबासाहेब यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केले. यावेळी माणिक उघडे यांच्या नेतृत्वाखाली रिपाई पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा करत नागरिकांना लाडूचे वाटप केले.
आज आम्ही या भारत सरकार, मोदी जे एनडीए जे सरकार आहे आणि देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदी साहेब यांनी आपलं बहुमत सिद्ध करून या देशाला एक नवी दिशा देण्याचं काम त्यांनी या लोकशाही माध्यमातून केलेलं आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये एका दलित मागासवर्गीय संघर्ष नाईक रामदासजी आठवले साहेब यांचा अनेक वर्षाचा प्रवास, समाजात असलेली त्यांची प्रतिमा आणि त्यांचं काम हे बघून पुन्हा प्रथम पहिल्याच याच्यामध्ये त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळात सामावून घेतल्याबद्दल एनडीए सरकारचा आम्ही मनापासून धन्यवाद देतो. आणि डोंबिवलीकरांनी या ठिकाणी लाडू पेढ्याचा वाटप करून आपला उत्सव साजरा करतायत आणि आंबेडकरी समाजाला एक नवी दिशा केंद्रीय रामदासजी आठवले साहेबांच्यामुळे मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.